जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. आमदार समीर कुणावार यांच्यासमोर आव्हान. हिंगणघाट नगराध्यक्ष पदाची भाजपा उमेदवारी कुणाला? उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षात लागली चढाओढ. 17 महिला उमेदवारांची नावे चर्चेत. हिंगणघाट नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यावेळी महिलांच्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव असून यासाठी सर्वच पक्षातील महिला उमेदवारांनी आपापल्या पक्षांकडे उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. निवडणुकीच्या या रणधुमाळीला चांगलाच रंग चढत असून भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट, उबाठा, शिवसेना शिंदे गट, बसपा व बहुजन वंचित आघाडी या सर्व राजकीय पक्षातील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपापल्या पक्षांकडे उमेदवारी मागण्यासाठी रांगा लावलेल्या दिसत आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून 17 इच्छुक उमेदवारांनी मागणी केलेली आहे. त्यात डॉक्टर नयना उमेश तुळसकर, माजी नगराध्यक्ष प्रेम बस्तानी यांच्या पत्नी जया बस्तानी, श्रेया अंकुश ठाकूर, छाया सातपुते यांचा समावेश अंतिम यादीमध्ये आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नगरसेविका शुभांगी डोंगरे यांच्यासाठी जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांनी तयारी केलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून माजी नगरसेविका नीता सतीश धोबे यांच्या नावाला माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष पंढरीनाथ कापसे यांच्या पत्नी रजनी कापसे इच्छुक आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष तथा हिंगणघाट बाजार समितीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर कोठारी यांच्या अनुषा डॉक्टर सुरभी निर्मेश कोठारी व माजी आमदार राजूभाऊ तिमांडे यांच्या पत्नी नंदा तिमांडे इच्छुक आहे. नगराध्यक्ष पदाची निवडणूक चौरंगी होण्याचे चिन्ह दिसत असले तरी भाजपाचे आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वाला आव्हानात्मक ठरणार आहे, हे मात्र खरे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.